हरि ओम. योगदास Jay Joshi यांनी निरूपणातून सांगितलेले kathamrut क्रमांक तीन. एकमेवाद्वितीय विश्वपुरुष. एका गावाला एका श्रीकृष्णाचे खूप प्राचीन असे सुंदर मंदिर होते. ते खूप पुराणे होते. ते पंचक्रोशीत प्रसिद्ध होते. फार पूर्वापारपासून त्या मंदिराची पद्धत अशी होती की मंदिरात बायकांनी, महिलांनी प्रवेश करायचा नाही. त्याचे कारण कोणालाच माहीत नव्हते. बायका पूर्वापारपासून मंदिराच्या बाहेरूनच श्रीकृष्णाचे दर्शन घेत असत. त्या आत जात नसत. आत फक्त पुरुषांनाच प्रवेश दिला जात असे. श्रीकृष्णाची पूजा करायला पिढ्यानपिढ्या एक पुजारी नेमलेला होता. तोच त्या मंदिराची सर्व देखभाल करत असे. तोच त्या मंदिराचा सर्व कारभार सांभाळत असे. परंतु त्या पुजाऱ्यालाही बायकांनी मंदिरात प्रवेश का करायचा नाही ह्याचे कारण माहीत नव्हते. बस, परंपरा होती, ती सांभाळली जात होती. एकदा यात्रा करत करत संतश्रेष्ठ मीराबाई त्या गावाला पोचली. गावात पोचल्यावर त्वरित ती श्रीकृष्णाच्या मंदिरात दाखल झाली. आली तीच नाचत नाचत आली आणि मंदिरात प्रवेश करू लागली. मीराबाईला पाहताच तेथील पुजारी तिला मंदिराचे बाहेर अडवून म्हणाला, येथे मंदिरात बायकांना प्रवेश करायला परवानगी नाही, तरी कृपया आपण मंदिराचे बाहेरच थांबावे आणि आपली सेवा करावी. हे ऐकून मीराबाई त्या पुजाऱ्याला म्हणाली की जर मंदिरात बायकांना आत जायला परवानगी नाही तर मग आत जायला कोणाला परवानगी आहे? मंदिरात श्रीकृष्णाची पूजा कोण करतं? त्यावर तो पुजारी म्हणाला, मंदिरात फक्त पुरुषांनाच आत जायला परवानगी आहे, मीच पूजा करतो. यावर मीराबाईने त्याला विचारले की जर मंदिरात फक्त पुरुषांनाच आत जायला परवानगी आहे तर मग तुम्ही मंदिराचे आत जाऊन पूजा कशी काय करता? तुम्ही आत कसे जाता? मीराबाईचे बोलणे न समजल्यामुळे पुजारी पुरता गोंधळून गेला. त्याने मीराबाईकडे पाहून केवळ प्रश्नार्थक चेहरा केला. त्याला काय बोलावे तेच समजेना. तेव्हा मीराबाई त्याला म्हणाली, माझ्या माहितीप्रमाणे या विश्वात फक्त एकमेवाद्वितीय एकच पुरुष आहे, तो म्हणजे विश्वपुरुष भगवान श्री श्रीकृष्ण. पुजाऱ्याचे डोळे उघडले. त्याने मीराबाईला मंदिराचे आत प्रवेश दिला. हरि ओम.